ए गाव सारा बोलतो, अहो तालुका बोलतो, गाव सारा बोलतो, तालुका बोलतो, देशही म्हणतोय सारा.
लय भारी.
ग्रामपंचायत निवडणूक 2021 परिवर्तनाच्या ऐतिहासिक लढ्यामध्ये सहभागी व्हा. आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करण्यात आपल्या हक्काचं पॅनल, आपल्या गावाची काळजी घेणारं पॅनल, आपल्या गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असणारं एकमेव पॅनल ग्राम विकास पॅनल बन टाकळी. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021 ग्राम विकास पॅनल बन टाकळी, ग्राम विकास पॅनल बन टाकळी. वार्ड क्रमांक 1 चे अधिकृत उमेदवार वराडे नीलाबाई श्रीहरी, वराडे नीलाबाई श्रीहरी यांची निशाणी आहे कपाट. होय, कपाट. आणि याचबरोबर लहामगे शारदा दत्तात्रय, लहामगे शारदा दत्तात्रय यांची निशाणी आहे रोड रोलर, रोड रोलर. आणि तिसरे उमेदवार आहेत तेलंग सुरेश त्रिंबक, तेलंग सुरेश त्रिंबक यांची निशाणी आहे शिलाई मशीन, शिलाई मशीन. वरील निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करायचा आहे. गावातील सर्व समाजासाठी आमदार निधीमधून, जिल्हा परिषदेच्या निधीमधून विविध समाजोपयोगी उपक्रम व समाज मंदिराची उभारणी करून देण्यासाठी आजवर अनेक प्रयत्न, अनुभवी नेतृत्व, गावाच्या विकासासाठी सतत धडपडणार प्रयत्नशील असे नेतृत्व म्हणजेच ग्राम विकास पॅनेल बन टाकळी. आपल्या गावाच्या समृद्धीसाठी, गाव समृद्ध करण्यासाठी जलशिवार योजना प्रभावीपणे राबविणार, भूमिगत गटार योजना, गावामध्ये मुख्य रस्त्यावर सौर दिवे बसविणार, गावासाठी स्मशानभूमी बांधणार, गायरान जमीन गावातील जनावरांना चरण्यासाठी परत ताब्यात घेणार, गावातील रस्ते करणार. आंबेडकर नगर मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविणार, शाळेत जाण्यासाठी मुलांना सिमेंटचा रस्ता तयार करणार, गावातील तरुण मुलांसाठी सुसज्ज अशी व्यायामशाळा सुरू करणार, आरोग्य सेवा, शालेय शिक्षण यासाठी प्रभावीपणे काम करणार. ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2021 ग्राम विकास पॅनल बनटाकळी याचे अधिकृत उमेदवार यांना प्रचंड अशा बहुमताने आपल्याला विजयी करायचं आहे. आणि वॉर्ड क्रमांक 3 चे अधिकृत उमेदवार सिनगारे सुखदेव पंढरीनाथ, सिनगारे सुखदेव पंढरीनाथ यांची निशाणी आहे कपाट. आणि याच बरोबर भेंडुळकर सुरेखा रमेश, भेंडुळकर सुरेखा रमेश यांची निशाणी आहे शिलाई मशीन, शिलाई मशीन, शिलाई मशीन. वॉर्ड क्रमांक 2च्या अधिकृत उमेदवार जळके कविता अरुण यांची निशाणी आहे शिलाई मशीन. वॉर्ड क्रमांक 2च्या अधिकृत उमेदवार जळके कविता अरुण यांची निशाणी आहे शिलाई मशीन, शिलाई मशीन. ग्राम विकास पॅनल बनटाकळी यांना आपल्याला विजयी करायचं आहे. मतदान दिनांक 15 जानेवारी 2021 शुक्रवार रोजी सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत. ग्राम विकास पॅनलच्या सर्व सभासदांना, ग्राम विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी एक धडपडणारं व्यक्तिमत्व, विकासाच्या दिशेनं प्रत्येक पाऊल टाकणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आपला माणूस अरुण श्रीधर जळके. एकच ध्यास, गावाचा विकास, प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आपल्या हक्काचा आपला माणूस अरुण श्रीधर जळके. आम्ही घेऊन चालतो आपल्या सर्वांना कायम सोबत, आपली सोबत. चला घडवूया विकास, करूया बदल, सर्वांची सोबत, सर्वांच्या सोबतीनं आपल्या गावाच्या विकासासाठी ग्राम विकास पॅनल बनटाकळी.
वृद्धांच्या, निराधारांच्या विविध योजनांच्या माध्यमातून वृक्षारोपण, रक्तदान शिबिर व विविध विधायक कार्याच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व आपल्याच मतदारसंघ आपल्याच लोकांना आपलासा करून देण्यासाठी आपली उमेदवारी करीत आहेत.
बरे का मंडळी, गावामध्ये तंटामुक्ती करण्यासाठी विविध उपक्रम, गावामधील गल्लीबोळात सिमेंटचे रस्ते, पेवर ब्लॉक बसवण्यासाठी विविध उपक्रम, आपल्या गावातील मुलांसाठी शिक्षणासाठी जिल्हा परिषद शाळेवर विशेष लक्ष देऊन विविध उपक्रम व विविध योजना, गावकऱ्यांना शेतात जाण्यासाठी बांधण रस्ते काम करण्याची योजना, गावामध्ये स्ट्रीट लाईट चौकामध्ये प्रकाशमान करण्यासाठी लख दिव्याची योजना, गावाला सुंदर असं प्रवेशद्वार, मुलांना शाळेत जाण्यासाठी सिमेंट रस्ता, सोलार ऊर्जा प्रकल्प व विविध उपक्रम, शासनाकडून मिळणाऱ्या अनेक योजना आपल्या गावापर्यंत, आपल्या घरापर्यंत, आपल्या दारापर्यंत कशा आणता येतील यासाठी कसोशीने प्रयत्न करणार. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्या सर्व उमेदवारांचे कायम प्रयत्न असणार. आजवर आपल्या या उमेदवारांनी गावाच्या विकासासाठी विविध योजना याव्या म्हणून अनेक प्रयत्न केले आणि म्हणूनच आपल्या हक्काचं, आपल्या विश्वासाचं नातं जपणार ग्राम विकास पॅनेल बनटाकळी.
लय भारी, हा लय भारी, हा लय भारी, हा लय भारी.